Example twenty seven, find the remainder when two raise to thirty one is divided by five. तर इथे रिमाइंडर आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. What is remainder? जेव्हा आपण दोन चा एकतीसावा घात त्याला आपण भाग देऊ पाचने, तेव्हा इथे जी बाकी येईल म्हणजे रिमाइंडर येईल ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. घात गुणिले दोन, दोनचा एकवा घात तीस अधिक एक एकतीस, दोनचा तिसावा घात म्हणजे दोनचा दहावा घातचा तिसरा घात किंवा घन, दोनचा दहावा घातचा घन गुणिले दोन, two raise to cube of two raise to ten. मग आता आपल्याला हे पाठ आहे, two raise to ten is nothing but one zero two four, one thousand twenty four, one thousand twenty four raise to three into two. तर जेव्हा आपल्याला फक्त रिमाइंडर पाहिजे तेव्हा आपण काय करायचं आहे, तर इथे युनिट प्लेसचा अंक बघायचा आहे. इथे four raise to three, four raise to three means four into four into four, four into four sixteen, sixteen into four sixteen into four sixty four, चार गुणिले चार सोळा, सोळा गुणिले चार चौसष्ट. मग इथे परत लास्टला काय आहे, फोर आहे. मग रिमाइंडर इथे काय, लास्ट युनिट काय येणार आहे ह्याचा, टू रेस टू थर्टी वनचा four into two, four into two, हे लास्ट युनिट किंवा युनिट डिजिट्स आहेत, unit digit equal to eight. आणि मग एटला जेव्हा आपण फाईव्हने डिवाईड करतो, एटला जेव्हा आपण फाईव्हने डिवाईड करतो तेव्हा five one za five and remainder is three, remainder is three. तर इथे आपण ही पूर्ण संख्या काढलीच नाही आहे, दोनचा एकतीसावा घात आपण काढलेलाच नाही. आपण काय केले, दोनचा एकतीसावा घात म्हणजे दोनचा तिसावा गुणिले दोन, आणि दोनचा तिसावा घात म्हणजे दोनचा दहावा घातचा घन. मग दोनचा दहावा घात आपल्याला माहिती आहे आणि त्याचा आपल्याला इथे युनिट डिजिट घ्यायचा आहे, कारण लास्टला जे टर्म्स असतात ते आपण मायनस करून बाकी येत असते ना, म्हणून आपण आधी लास्टचे टर्म्स बघणार आहोत. त्याला जर पाचने कंप्लीट भाग गेला तर बाकी नाही येणार. आता लास्टचे युनिट डिजिट काय आहे, तिथे फोर आहे आणि ते टू, मग four into two eight, eight आहे. मग एटला जेव्हा आपण फाईव्हने डिव्हाइड करू तेव्हा remainder remaining three. Therefore three is remainder when two raise to thirty one is divided by five. Solution, two raise to thirty one means two raise to ten cube into two means what? two raised to ten into two raised to ten into two raised to ten. ten plus ten plus ten, thirty, and two raised to one means thirty-one. And two raised to ten raised to three into two. two raised to ten is one thousand twenty-four cube. Now unit digit Unit digit in two raised to thirty-one, four raised to three into two. four raised to three means sixty-four into two. Take unit digit. four into two means eight. Unit digit is in a two raised to thirty-one is eight. Eight, when, um, eight is divided by five, then it gives, uh, three as a remainder. When eight is divided by five, remainder is, remainder is three. जेव्हा आपण आठला पाचने भाग घालू तेव्हा भाग गेला एकचा आणि बाकी किती आहे तीन. आठ वजा पाच तीन, बाकी म्हणजेच remainder. Therefore answer is, answer is three. Three is remainder when two raised to thirty-one is divided by five. तर असं आपण हे सोप्या पद्धतीने सॉल्व केलेलं आहे. आपण इथे दोनचा एकतीसावा घात काढून नंतर त्याला पाचने भाग देऊन मग बाकी किती येईल इतकं मोठं गणित करण्यापेक्षा आपण फक्त त्याच्या युनिट डिजिट्सचा विचार केलेला आहे. दोनच्या एकतीसाव्या घातचा युनिट डिजिट काय आहे? एट आहे. मग लास्टला एट आल्यावर आपण काय करणार? एटला डिवाइड करणार नंतर पाचने. आठला आपण पाचने भाग देणार शेवटी. मग जेव्हा आठला आपण पाचने भाग देतो, पाच एक पाच, आठ वजा पाच तीन, म्हणजे बाकी किती आहे इथे तीन. Remainder is three. Example twenty-eight. A number is successfully divided by three, five and eight. Leaves remainder one, four and seven respectively. Find respective remainders. Find respective remainders when if the order of divisor be reverse, reverse. If the order of divisor be reverse. आता इथे एका नंबरला जर तीनने पाचने आठने भाग दिला, सक्सेसफुली डिव्हायडेड म्हणजे हे सगळे डिव्हायझर आहेत, डिव्हायझर्स आहेत हे, तर भाग दिल्यावर प्रत्येक वेळेस तीनने भाग दिल्यावर रिमाइंडर is one. नंतर जो भागाकार येईल त्या भागाकाराला परत पाचने भाग दिल्यावर रिमाइंडर is four. जो भागाकार येईल त्या भागाकाराला आठने भाग दिल्यावर रिमाइंडर is सेवन. मग हे सगळे रिमाइंडर्स आहेत. आता नंतर काय, फाइंड the respective reminder. आपल्याला रिमाइंडर फाइंड आउट करायचे जेव्हा आपण order of divisor be reverse, जेव्हा आपण आधी आठने भाग देऊ त्या संख्येला, मग नंतर पाचने भाग देऊ आणि नंतर तीनने भाग देऊ, तर इथे रिमाइंडर्स काय असतील ते आपल्याला इथे फाइंड आउट करायचे. जेव्हा डिव्ह जेव्हा आपण डिव्हायझर ची ऑर्डर जेव्हा आपण काय करू, रिव्हर्स करू, म्हणजे आधी एट मग फाईव्ह आणि मग थ्रीने डिवाइड, तेव्हा इथे रिमाइंडर्स काय असणार आहेत ते आपल्याला फाइंड आउट करायचे.
आता आपण जेव्हा कोणत्याही संख्येला भाग देतो तेव्हा इथे डिव्हायझर असतात. ह्या संख्येला आपण डिव्हायझर म्हणतो. इथल्या इथे ज्याला भाग देतो त्याला डिव्हिडंट आणि भागाकार येतो त्याला कोशंट आणि वजाबाकी करून इथे जी संख्या येते ते रिमाइंडर, म्हणजे बाकी, रिमाइंडर म्हणजे बाकी, कोशंट म्हणजे भागाकार आणि डिव्हिडंट म्हणजे भाज्य आणि डिव्हायझर म्हणजे भाजक. सोल्युशन. आता इथे आपण एक सर्टन नंबर धरू. समजा x is number, certain number. समजा इथे आपण एक्स या नंबरला डिव्हाइड केले, रिमाइंडर आहे रिमाइंडर आहे one, one is remainder and y is here quotient. Therefore three y plus one equal to x, three y plus one equal to x. Dividend equal to divisor into quotient plus remainder. भाज्य बरोबर आहे भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. तर इथे dividend equal to divisor into quotient plus remainder. आता दुसरं इक्वेशन. आता वायला आपल्याला कशाने भाग घालायचा आहे? फाईव्हने, फाईव्हने भाग घालायचा. आता भागाकार दिल्यावर बाकी आहे चार, बाकी आहे चार आणि भाग गेलाय समजा झेडचा. इथे जसं आपण वाय घेतलं तसं इथे आपण आता झेड घेऊ. आता परत इक्वेशन तयार झालं, y equal to five z plus four, y equal to five z plus four. आता लास्टला आठने भाग घालायचा आहे. झेडला आपल्याला आठने भाग घालायचा आहे, झेडला भाग घालायचे आणि इथे रिमाइंडर आहे सात. आता इथे समजा, आता इथे आपण असं समजू इथे एकचा भाग गेला असं समजू, आठ एक आठ, इथे जी संख्या आहे आठ एक आठ केलं आणि नंतर मग वजा केल्यावर सात आलं. ह्याचा अर्थ ही संख्या काय असणार आहे? Z equal to eight into one plus seven, z equal to eight plus seven means fifteen, z equal to fifteen. मग आता झेड इक्वल टू फिफ्टीन आहे, त्यावरून आपण वाय काढू शकतो. Z equal to fifteen, y equal to five z plus four, five z plus four, y equal to five into fifteen plus four, y equal to seventy five plus four, y equal to seventy nine. आता आपल्याला वाय पण समजलं आहे. आता इथे आपण वायची व्हॅल्यू ठेवून एक्स काढू शकतो.
X equal to three y plus one. मग three into seventy nine plus one. आता हे सेवन्टी नाईन इंटू थ्री करायचे. Seventy nine into three. X equal to two hundred and thirty seven plus one. X equal to two hundred and thirty eight. X बरोबर आहे दोनशे अडतीस. तर तो नंबर काय आहे? दोनशे अडतीस. आता ह्या नंबरला आपल्याला डिव्हाइस कोणते डिव्हायझर घ्यायचे? तर ऑर्डर फक्त आपल्याला रिव्हर्स करायची डिव्हायझरची. पहिल्यांदा आपण तीनने भाग दिला, मग पाचने, मग आठने. आता भाग भाग कसा घालायचा? आधी आठने, म्हणजे उत्तर येईल त्याला पाचने, म्हणजे उत्तर येईल जो भागाकार येईल त्याला परत तीनने. तर आता आपण त्या पद्धतीने करू. मग आता दोनशे अडोतीसला दोनशे अडतीसला कितीने भाग घालायचा आहे? आठने. ऑर्डर चेंज झाली आता, एट, फाईव्ह आणि थ्री असे घ्यायचे आता. पहिल्यांदा आपण इथे तीनने भाग दिला, मग पाचने, मग आठने. आता कसं द्यायचा भाग? आधी आठने, मग पाचने, मग तीनने. मग त्याप्रमाणे आपण भाग घालू. दोनशे अडतीसला आठ दोन्ही सोळा, तेवीस वजा सोळा सात, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नऊ बहात्तर, सहा उरले ते शून्य. मग here remainder is six. आता ट्वेंटी नाईनला कशाने भाग द्यायचा आहे? काय घ्यायचं डिव्हायझर आता? फाईव्ह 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 जा ट्वेंटी फाईव्ह, पाचा पाच पंचवीस, चार उरले. The remainder is four. आता पाचला भाग घालायचा आहे तीनने, पाचला भाग घालायचा आहे तीनने, तीन एक तीन आणि बाकी उरली दोन. मग दोन, चार आणि सहा हे उत्तर आहे. Then respective remainders are respective remainders are six, four and two. तर इथे आधी आपल्याला सिक्स लिहायचे, सिक्स मग फोर अँड टू, हे सगळे रिमाइंडर आहे. रिमाइंडर.